ही दृश्य आहेत मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरची. या मार्गावर गुजरातहून मुंबईच्या दिशेनं जाणारी एक कार जवळपास 20 ते 25 फूट हवेत उडालेली दिसते. यानंतर ही कार महामार्गावरच आदळली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ही गाडी कशा पद्धतीने हवेत उडाली याचा video समोर आलाय आणि हा video सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलाय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरण करणाऱ्या ठेकेदार आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या निष्काळजीपणाचा फटका वाहन चालकांना आणि प्रवाशांना कशा प्रकारे बसतोय याचं हे उत्तम उदाहरण आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर तलासरीच्या बस डेपोसमोर अपूर्ण अवस्थेत असलेलं काँक्रिटीकरण आणि दुसरीकडे सूचना फलकांचा अभाव यामुळे गुजरातहून मुंबईकडे येणारी ही एक स्विफ्ट कार तब्बल 20 ते 25 फूट हवेत उडाली. हा सगळा प्रकार एका तरुणाच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. सुदैवानं या कार चालकानं आपलं नियंत्रण गाडीवर कायम ठेवल्यानं मोठा अपघात टळला. मात्र अशाच घटना अनेक वेळा घडत असताना देखील संबंधित ठेकेदाराला पाठीशी कोण घालतंय असा प्रश्न जो आहे तो प्रवाशांकडून उपस्थित होताना दिसतोय. एकीकडे मेट्रो आणि बुलेट ट्रेनच्या नवनव्या घोषणा होत असताना दुसरीकडे मात्र राष्ट्रीय महामार्गावरील अपूर्ण कामांचा मुद्दा देखील चांगलाच गाजताना दिसतोय. पालघरहून राहुल पाटील, Lokmat.